Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily blog येतात म्हणजे ह्या टायमाला. जर चॅनलला पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, मी आज दाखवले आहे मसाला बनवलेला, काळा मसाला बनवलेला आहे मी, लाल तिखट, सॉरी, काळं तिखट बनवलेलं आहे. कशी वाटली आजची रेसिपी मसाला? आज नवीन काहीतरी दाखवा बोलले मी. आज 2 दिवस झाले व्हिडिओ करून ठेवला होता, पण एडिटिंग वगैरे करून टाकायला मला जमलं नाही. त्याच्यासाठी मला चला आज हा ब्लॉग शेअर करावा. कसा वाटला आज मसाल्याचा व्हिडिओ? आणि आता उन्हाळा येत आहे, त्याच्यामुळे मला खूप साऱ्या ताईंना, खूप साऱ्यांना मदत होईल. आणखीन काही माझ्या वर्षाचं लाल तिखट किंवा काळं तिखट बनवून ठेवायला सुद्धा आपल्याला लागते. आता पापडं किंवा मसाले वगैरे सगळे वर्षाचे आपण आता बनवून ठेवतो. नंतर पावसाळ्याच्या आधी वर्षाची तयारी करतो. ज्वारी, पुन्हा नंतर पापडे, गव्हाचे पापडे, पुन्हा काळा मसाला, लाल तिखट, कांदा मसाला सगळं आपण बनवून एकदा स्टॉक ठेवतो. बरोबर आहे का? का कारण नंतर पावसाळा एकदा चालू झाला ना, वातावरण दमट असल्यामुळे नंतर व्यवस्थित होत पण नाही मसाले, चिप्स वगैरे. त्यासाठी मला चला आज पहिली रेसिपी आपण शेअर करावी हे साठवून ठेवण्यासारखी. कसा वाटला आजचा मसाला रेसिपी प्लीज कमेंट करा. बघा, हे घेतले आहे तमालपत्र, धने, जिरे, मोहरी, सॉरी, जिरे, काळे मिरे, कांदा, धने, ओवा, आणखीन शहाजिरा, दालचिनी, फुल मसाला, दगडी मसाला, सगळेच मसाले आहेत त्याच्यामध्ये मी घेतले आहेत. पुन्हा नंतर खसखस आहे, पुन्हा काळी मिरी आहेत, छोटी इलायची. आणि मी मोठी इलायची नाही घेतली बरं, ती काळीवाली ती नव्हती माझ्याकडं अवेलेबल, मग जे होते तेच घेतले. मग सगळे मसाले असं मस्त असं तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं. आणि शक्यतो आपण असं घरच्या घरी जर बनवलं तर आपल्याला कमी ह्याच्यामध्ये पण भागून जाते. जर स्टॉक जास्तच बनवायचा असेल तर मग गिरणीमध्ये आपण असं अशा प्रकारे सगळे खडे मसाले आणि मिरच्या पण भाजून नेऊन वाटून आणू शकतो बरं. आणि जर बाहेर जर वाटायचं असेल आपल्याला किलो 2 किलो क्वांटिटी जास्त जर असली तर काय करायचं, तेलाचा वापर कमी करायचा, नाही तर मग तिथं आपल्याला वाटून देत नाहीत. बरोबर आहे. आणि वाटून कसं खोबर वगैरे आपल्याला मिक्सरमध्येच बारीक वगैरे करून न्यावं लागते बरं, असं सांगतात तिथं वाटायला नेल्याच्या नंतर. मला गेल्या वर्षी तसंच झालं. मी ज्यावेळेस काळं तिखट बनवले ना, त्यांनी म्हणल्या कांदा लसूण सगळं बारीक करून आणायचं, आम्ही इथं धुमसून देतो बोललेत, म्हणजे मिक्स करून देतात असं बोलल्या त्यांनी. मग आता मी घेतले आहे तमालपत्र आणि दालचिनी आधी म्हणजे फ्राय भाजून अशा प्रकारे थोडंसं तेल टाकून, आणि आता नंतर भाजत आहे मी कांदा, आणि कलर बदलूपर्यंत भाजायचा आहे बरं काळा छान असं पण, आणि सतत हलवावंच लागतं बरं ह्याला, नाही तर मग बुडायला लागतं आणि करपट होतात किंवा करपट लागते मिरचू. त्यासाठी काय करायचं, सतत भाजतच राहावं लागतं ह्याला.
अशा प्रकारे खूप छान होते असा मसाला. आपण जर वर्षाचा बनवून ठेवलं ना, एकदम मस्त अशी भाजी होते, आमटी होते, खूप छान अशी रेसिपी होते. आणि सतत आपल्याला लागत असल्यामुळे सतत करणं होत नाही. आता हे सगळे मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये काय काय आहे, धनी आहेत, ओवा आहे, शहाजिरा आहे, दालचिनी आहे, काळी मिरी आहे, पुन्हा नंतर म्हणजे जे बी छोटे मसाले आहेत ते सगळेच आहेत ह्याच्यामध्ये. खसखस पण आहे याच्यामध्येच. मग सगळं मस्त असं भाजून घेत आहे. पुन्हा तीळ आहे. जेवढे आपल्याकडे खडे मसाले अवेलेबल आहेत किंवा असे मसाले अवेलेबल आहेत ते पूर्णच टाकायचे आपण. दगडी फुल आहे. एक दोन मसाले माझ्याकडून स्किप झालेले आहेत, घरात जे होते मी तेच टाकलेले आहेत. असं मस्त असं छान आचेवर असं भाजून घ्यायचं. कलर जेणेकरून बदलायला पाहिजे होता. बघा मी दाखवलेला आहे. हे बघा इकडं अलीकडं कांदा पण काळा असा झालेला आहे. त्याच्यामध्येच आता मी घेत आहे मसाला भाजलेला काढून. खूप छान असा वास घरामध्ये सुटला होता बरं, एकदम छान असा. आणि मिरचू पण इतकं वाटल्याच्या नंतर टेस्टी आणि इतकं छान झालं होतं ना, अप्रतिम. नुसतं भाकरी आणि एक मिरचू पण खाल्लं ना लई भारी लागत होतं. मी दाखवलं आहे एंडिंगला, बघा कसे म्हणजे कसं वाटलं मिरचू, मस्त असं झालं होतं. आणि घरचं मिक्सरमध्ये वाटल्यामुळे ना जास्त तेल सुटलं मी, आणि खोबर पण जास्त घेतलं होतं आणि तेलाचं खोबर असल्यामुळं तेल पण खूप छान असं सुटलं होतं. आपण तिथं ज्यावेळेस जास्त क्वांटिटी नेतो ना त्यावेळेस तेवढं काय तेल असं दिसत नाही. आणि काय करतात त्यांनी नंतर कडवून आणा म्हणतात, आम्ही तुम्हाला म्हणाल तसं बनवून देतो, कडवून बाजूला आणा म्हणतात तेल त्यांनी. अर्धा किलो कसं तुम्हाला पाहिजे तसं घरामध्ये कडवून न्यायचं. जर मी आपण मिशनीवर जर वाटून आणायचं असेल तर मसाला आणि तेल पण कडवून न्यायचं, त्यांनी तिथं मिक्स करून देणार सगळं वाटून. नंतर लसूण घेतला होता मी, आकाच लसूण घेतला, म्हणजे पाकळ्या न काढताच घेतलेला आहे. अशा प्रकारे टाकल्यास खूप छान लागतं बरं, पाकळ्या काढून पण लागतेच बरं, असे जास्त टेस्ट वाढते, बरोबर आहे. आणि मी आता हे मिरचू होतं माझ्याकडं, म्हणलं लाल होतं, मग त्याचंच काळं मी बनवून दाखवलेलं आहे, तुम्हाला शेअर केलं आहे. मग अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे कांदा आणि ही आहे खोबर, ही आहे मसाला. आता लास्टला आहे मिरचू, एक वाटी मिरचू घेतलेला आहे. हे पाव किलोचा अंदाज आहे. आता सगळा मसाला मिक्स करून अर्धा किलो होऊन जाईल आपल्याला काळं तिखट. बघा किती झंझट असते ह्याचं, बरं टेस्ट पण अशीच असते. आपल्या कसल्याही मसाल्याला मागे सारते बरं हे मसाला. आता लाल मिरचू पण असं काळं होजेपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं, करपू द्यायचं नाही, नाही तर घरामध्ये ठसकाच ठसका झाला होता बरं. जितकं होईल तितकं लवकर फास्टमध्येच हे हलवून असं कलर बदलूजेपर्यंत भाजून घ्यावं लागते. बघा कसा कलर बदललेला आहे आता. अशा प्रकारे मस्त झालं होतं काळी मिरची रेसिपी. कशी वाटली आजची रेसिपी प्लीज कमेंट करा, लाईक करा. एक रेसिपी शेअर करण्यासाठी खूप सारी मेहनत लागते बरं एका व्हिडिओला. बघा आता हे घेतले आहेत मी सगळे, नाही खोबर आहे स्टार्टिंगला, खोबर मी बारीक करून घेत आहे.
घेतलं काळं मिरची तिखट सगळं असं मस्त वाटून घेते आता. आणि बारक्या भांड्यामध्येच वाटून घ्यायचं बरं, सगळ्यात लहानवाल्याच. हे आहे तेजपत्ता, आणखी दालचिनी. ह्याच्यामध्ये थोडेसे जे हार्ड आहेत मसाले ते घेतले आहेत बारीक करून घेतले बघा मसाले वगैरे बारीक करून. आता मी तुम्हाला दाखवते पुढचं रेसिपी कशी झाली. तेजपत्ता आणि हे खडे मसाले जे हार्डवाले होते ते वाटले आधी आणि नंतर खोबरं पण वाटलं. आता हे आहेत आपले छोटे छोटे मसाले, जसे की दालचिनी आहे तळलेली, पुन्हा शहाजिरा, लवंग आणि धने आहेत. आता हे सगळं बारीक घ्यायचं करून आणि खूप दिवस टिकते हे बरं. असं नाही की वा ह्याला बुरशी वगैरे लागेल, नाही. तुम्ही कसंही ठेवलं, कुठंही ठेवलं तर हे काहीच होत नाही ह्याला वर्षभर मिरच्याला ह्या. बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे या मसाल्याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला लास्टला. बघा अशा प्रकारे सगळे मसाले मी मिक्स करत आहे आता. याच्यामध्ये कांदा लसूण मसाला पण आहे, पण तर आपले ती धने पावडर हे सगळं सगळं मिक्स करून मी आता आणखीन एकदा मिक्सरला फिरवून घेते. अशा प्रकारे मोठ्या प्लेटमध्ये आता सगळं वाटलेलं मिक्स केले मी. जितकं मी भाजलेलं होता मसाला पूर्ण आता हे मिक्स करत आहे. पण नंतर मी मिरची लय तिखट होतं बरं, माझ्या हाताची पण आग पडली नंतर. काहीतरी करण्यासाठी काहीतरी हे होतेच ना त्रास, बरोबर आहे का? बस बघा अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे मी. मिक्स झाल्याच्या नंतर मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. खूप छान अशी लाल तिखट आणि काळं तिखट मिरची होते. कशी वाटली आजची रेसिपी? प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा जा न स्किप करता. चॅनलवर जर नवीन पहिली वेळेस आला असाल तर प्लीज लाईक करून कमेंट करून जरूर सांगा मला कशी झाली आजची रेसिपी. पण अजून तुम्हाला काय याच्यात चेंज करायचं असं म्हणजे वाटलं तर ते पण शेअर करू शकता. बघा अशा प्रकारे झालं आहे आता काळं तिखट. किती छान असं तेल सोडलं बघा ना. पूर्ण प्रोसिजर मी तुम्हाला शेअर केली आहे डिटेलमध्ये. जर तुम्ही पहिली वेळेस बघत असाल तर प्लीज लाईक करून कमेंट करून सांगा. झाली आहे मस्त अशी आता रेसिपी आपली काळ्या मिरच्याची, जसं की लाल तिखट म्हणतो, काळं तिखट म्हणतो. आता हे झालं, अर्धा किलोचा डब्बा आहे हा, मी त्याच्यामध्ये भरून ठेवून देते. बाय. कशी वाटली आजची रेसिपी? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी धन्यवाद. भरभरून प्रेम देतात माझ्या परवा दिवशीच्या ब्लॉगला खूप साऱ्या कमेंट आणि खूप छान छान कमेंट आल्या होत्या, मनापासून त्याच्यासाठी धन्यवाद. आणखीन काही ह्याच्यात मिस्टेक झाली असेल तीही सांगा, पण आणखीन मी काय शेअर करू शकते तेही सांगा. माझ्या जेवढे होईल तेवढं मी शक्यतो शेअर करेनच. मसाले किंवा चिप्स किंवा पापड्या वगैरे. आता इथून आपलं सीझन आहे बघा अशा प्रकारे मी दाखवत आहे. आता हे म्हणजे मी संध्याकाळी करून ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अशा प्रकारे झालं होतं काळं तिखट. फक्त एक चमचा जरी टाकलं तुम्ही तर मस्त अशी भाजी होऊन जाते. बाय, काळजी घ्या आणि मस्त असं खात राहा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.